संभाजीनगर येथे आज सकाळी आम्ही सकाळी दहा वाजेपासून आमच्या बेमुदत दरून आंदोलन सुरुवात केली होती आंदोलन सुरू झाल्यानंतर प्रथमत तर आम्हाला जे प्रकल्प स्तरावर जे अधिकारी आहेत त्यांची भेट झाली परंतु जे प्रकल्प अधिकारी मॅडम ज्या होत्या त्यांना आम्ही तीस तारखेला निवेदन दिलं होतं त्या दिवशी त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे की तीन तारखेला आदिवासी मुलामुलींच्या वस्तुगृहातील विद्यार्थी हे संबंधित प्रकल्प कार्यालय या समोर धोरण आंदोलन बसणार आहे हे माहीत असताना प्रकल्पाधिकारी मॅडम मुद्दाम रजवेवर गेल्यात त्यांना म्हणजे त्यांना असं वाटतं आहे की विद्यार्थ्यांचं पुढे म्हणजे त्यांचा जो मिटिंग त्यांनी आयोजन केलेला आहे तिकडं नागपूरला त्या तो मिटिंग विद्यार्थ्यांचं भविष्यापेक्षा त्यांना इम्पॉर्टंट वाटला असावं कदाचित तर आता सध्याचे रात्रीचे दीड वाजलेले आहे संबंधित जे पी एस आय सर आले आम्हाला भेटायला पी आय सर आले डीएसपी सर आले सगळ्यांचे प्रेशर होतं आमच्यावर एक एक विद्यार्थीला टार्गेट करून त्यांनी पूर्णतः मोर्चा कसा मागं करता येईल किंवा आंदोलन कसं मागं म्हणजे कॅन्सल करता येईल हे पूर्ण दडपशाही टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे आता सध्या दीड दीड वाजले आहे कोणत्याही प्रकल्प अधिकारी किंवा कोणत्याही मॅडमांनी आम्हाला वार्डन मॅडमांनी कोणत्याही जेवणाची सोय करून दिली आणि आता इथं जवळजवळ दोड़ दोनशे ते तीनशे विद्यार्थिनी विद्यार्थी बसलेले आहेत इथं बघू शकता तुम्ही विद्यार्थिनी काय का अशा का उपस्थित झोपलेल्या विद्यार्थिनी आपल्या आणि बाहेर सुद्धा विद्यार्थी उपस्थित बसलेले हे आत्तापर्यंत कोणत्याही अधिकाऱ्यांचीकडे करें लक्ष लक्ष दिलेलं नाही तर मी सगळ्यांनी एवढंच सांगू इच्छितो की शासनाचं नेमकं इंटेन्शन काय आहे नेमकं आदिवासी जे विद्यार्थी आहेत त्यांना शिक्षणाच्या प्रवाहातून कसं बाहेर टाकता येईल हे आमचं एक इंटेन्शन होतं पण आता ते आम्हाला खरंच वाटायला लागलं कारण जो आज दिवसभरचा जो बेमुद धोरणे आंदोलनाचा जो आमचा प्रोसेस होता जे सुरुवात होती तेव्हापासून ते आतापर्यंत कोणत्याही अधिकाऱ्याने आम्हाला सपोर्ट केलेला नाही किंवा आमची दखल घेतलेली नाही मंत्री महोदय फक्त फोनवरच कॉन्टॅक्ट झाला आणि आयुक्त मॅडम फोनवरच फक्त बोलल्या आणि जे आपले प्रकल्प अधिकारी मॅडम आहे ते मंत्री महोदयांसोबत बसलेले आहेत असं फोनवरून त्यांचं सांगण्यात म्हणजे तसं सांग सांगितलं सांग होतं परंतु आमचं त्यांनी आम्ही त्यांच्यासमोर डिमांड माहीतली की भाऊ तुम्ही जे आश्वासन देत आहे की डी बी टी पुढच्या मंत्रिमंडळ बैठकामध्ये डीबीटीचं वाढवण्याचा प्रोसेस आम्ही करू मग आम्हाला फक्त एवढंच सांगायचं आहे की तुम्ही जे आश्वासन तुम्ही तोंडी आश्वासन देत आहे ते मी तुम्ही लेटर पॅडावर किंवा रायटिंग मध्ये लिहून दिलं असतं तर मग आम्ही आंदोलन मागे घेतलं असतं फक्त एवढंच डिमांड केलं असतं मंत्री महोदयांनी त्यांनी आमची डिमांड पूर्ण केली नाही आता आम्ही पूर्ण सध्या दीड वाजलेले आहे आज पूर्ण रात्रभर इथे बसणार आहे आणि सकाळी पर्यंत आमच्या मागणी डिमांड जे कम्प्लीट झाले नाही तर आम्ही उद्या संध्याकाळपर्यंत बघणार आहे नाही तर इथून तर मंत्रालयापर्यंत पूर्ण पायी लोंग मोर्चा काढणार आहे जय हिंद जय आदिवासी